श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भाग्यात लिहिलेलं कधीही नष्ट होत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जे भाग्यात लिहिलं आहे त्याला कोणीही बदलू शकत नाही. आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते सर्व काही आधीच ठरलेलं असतं. आपला जन्म कधी आणि कुठे होणार, आपला मृत्यू कधी, कुठे आणि कसा होणार आणि आपलं लग्न कोणासोबत होणार, हे सर्व नियती आपल्या जन्मापूर्वीच लिहून ठेवते. संत तुलसीदासांनुसार जन्म विवाह मरणगती सोयी, जो जस लिखा तहा तस सोयी. जन्म, विवाह, मृत्यू आणि गती हे त्याप्रमाणेच होतात जसे ज्याच्यासाठी जिथे लिहिले आहे. याचा अर्थ असा की मानवी प्रयत्नांना मर्यादा आहेत. जे नशिबात आहे ते अटळ आहे. जर स्वतः देव देखील विधात्याच्या लिहिलेल्या काळाच्या प्रभावापासून वाचू शकले नाहीत तर आपल्यासारखे सामान्य मानव नशिबाच्या लेखनातून कसे सुटू शकतील? जेव्हा प्रभू श्रीरामांनी माता सीतेचा त्याग केला होता तेव्हा त्यांच्या दोन्ही पुत्रांचा म्हणजेच लव आणि कुश यांचा जन्म वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात झाला. लव आणि कुश यांनी त्याच आश्रमात राहून शिक्षण प्राप्त केले. या उदाहरणातून हे सिद्ध होतं की प्रभू रामचंद्रांसारख्या देवाला देखील नियतीने लिहिलेले भोग भोगावे लागले. त्यांच्यासारख्या महान व्यक्तीलाही आपल्या पुत्रांना आश्रमात वाढवावे लागले, कारण तेच त्यांच्या नियतीत लिहिले होते. भाग्यात जे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. ही कल्पना आपल्याला जीवनातील घटना शांतपणे स्वीकारायला शिकवते आणि नशिबापुढे नम्र राहायला सांगते. हे आपल्याला भूतकाळ किंवा भविष्याबद्दल चिंता न करता वर्तमानातील गोष्टींचा स्वीकार करण्यास प्रोत्साहित करते. लव आणि कुश यांनी अयोध्येला जाऊन रामकथा ऐकवली. त्यांच्या प्रयत्नाने अयोध्यावासियांच्या मनात माता सीतेबद्दलची नकारात्मक धारणा बदलू शकली. या कथेनुसार महर्षी वाल्मिकी स्वतः माता सीतेला घेऊन अयोध्येत आले आणि सर्वांना सत्य पटवून देण्याचा प्रयत्न करत राहिले. पण तरीही जे भाग्यात लिहिलं आहे ते टळत नाही. अखेरीस माता सीता धरणीमध्ये सामावून गेल्या. हे दृश्य पाहून सगळे फक्त पाहतच राहिले, कारण विधात्याने जे भाग्यात लिहिलं होतं ते होऊनच राहिलं.
भाग्याचे लेख बदलणे शक्य नाही. कधी एखादा रंक म्हणजेच गरीब राजा बनतो, तर कधी राजा रंक बनतो आणि हा सर्व खेळ केवळ भाग्याचा आहे. आता भाग्य म्हणजे तरी काय? तर आपण आज जे कर्म करतो तेच आपल्या पुढच्या जन्मामध्ये आपल्या भाग्याची निर्मिती करते. म्हणजेच कर्म हेच भाग्याचा पाया आहे. ज्याप्रमाणे आपण आजच्या कर्माने आपलं भविष्य बनवतो, त्याचप्रमाणे आपल्या मागील जन्मांमधील काही कर्मफलं शिल्लक असतात. जी कर्मफलं शिल्लक राहिली आहेत तीच या जन्मात भाग्य म्हणून आपल्याला भोगावी लागतात किंवा प्राप्त होतात. म्हणूनच भाग्याची उत्पत्ती प्राण्याच्या कर्माद्वारेच होते. प्राणी आपल्या कर्मानुसारच जन्म घेतो आणि कर्मानुसारच मृत्यू प्राप्त करतो. त्याच्या जीवनातील सुख, दुःख, भय किंवा क्षोभ म्हणजेच अस्वस्थता, दुःख हे सर्व त्याच्या कर्माचेच फळ आहे. हे फळ भोगल्यावरच मनुष्य म्हणतो की हे आमच्या भाग्यात होतं. थोडक्यात भाग्य निश्चित असले तरी त्याची मुळं आपल्या कर्म आणि कृतीमध्ये आहेत. आपण जे पेरतो तेच उगवते, मग ते या जन्मी असो वा मागील जन्मी. ज्याप्रमाणे एक विद्यार्थी परीक्षेच्या वेळी आपल्या बुद्धिमत्तेनुसार उत्तर लिहितो, हे त्याचे कर्म, आणि त्याच प्रकारे शिक्षक जे येथे विद्यार्थ्याचे प्रतीक आहेत त्याला त्याच्या लेखनानुसार गुण देतात आणि हे त्या विद्यार्थ्याचं फळ आहे, म्हणजेच भाग्य आहे. म्हणजेच आपल्याला मिळणारे फळ किंवा भाग्य हे पूर्णपणे आपल्या कृतीवर म्हणजेच आपल्या कर्मावर अवलंबून असते. या जगातील जीवांमध्ये मनुष्य हा सर्वात भाग्यवान आहे. अनेक चांगले कर्म आणि पुण्यांच्या प्रभावानेच आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त होतो. मनुष्य योनीलाच कर्मयोनी म्हटले आहे. हा मानवी देह म्हणजे मोक्षाचे द्वार आहे. इतर जे जीव आहेत, पशु, पक्षी, कीटक इत्यादी, ते भोगयोनीमध्ये उत्पन्न झालेले आहेत. त्यांना केवळ त्यांचे भोग भोगायचे असतात. नवीन कर्म करून भाग्य बदलण्याची संधी नसते. मनुष्य जीवन प्राप्त करूनही जो व्यक्ती मोक्ष प्राप्त करत नाही तो पुन्हा 84 लक्ष योनींच्या फेऱ्यात अडकतो. या चक्राचे वर्णन एका श्लोकातून केले आहे. पुनरपि जनन पुनरपि मरणम जननी जठरे शयनम. याचा अर्थ पुन्हा जन्म घेणे, पुन्हा मृत्यू पावणे आणि पुन्हा मातेच्या गर्भात शयन करणे. जोपर्यंत मोक्ष मिळत नाही तोपर्यंत प्राणी पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या या चक्रात फिरत राहतो. म्हणूनच शेवटी मानवी जीवनाचा खरा उद्देश स्पष्ट केला आहे.
मनुष्य जन्म हा केवळ विलासिता, लोभ, दुष्टता किंवा पापकर्म करण्यासाठी नाही. दुसऱ्यांना दुःख देण्यासाठी किंवा मूर्खपणा, ईर्ष्या, मत्सर आणि अहंकारासाठी हा देह मिळालेला नाही. मानवी देह हा कर्म करून मोक्षाकडे जाण्यासाठी मिळालेली एक अमूल्य संधी आहे. त्यामुळे विलासितेत न अडकता चांगले कर्म करून हे आयुष्य सार्थकी लावणे हेच जीवनाचे अंतिम ध्येय आहे. मनुष्य जन्माचा खरा उद्देश दोन गोष्टींमध्ये आहे. त्या दोन गोष्टी म्हणजे पहिली आहे आपले कर्म सुधारणे आणि दुसरा आहे चांगले कर्म निर्माण करणे. आपले कर्म तेव्हाच सुधारेल आणि चांगले होईल जेव्हा आपण न्यायप्रिय होऊ. यासाठी काय करणे आवश्यक आहे? तर दुसऱ्यांचे सुख दुःख समजून घेणे, दयावान बनणे, दुसऱ्याला पीडा न देणे, धर्मात्मा आणि पुण्यात्मा बनणे, मुक्या जीवांवर म्हणजेच पशु, पक्षी, जनावर यांच्यावर दया करणे, स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या हितासाठी कर्म करणे, परोपकार करणे आणि लालच न करणे, गृहस्थ जीवनात राहूनही ईश्वराची भक्ती करणे. ही सर्व चांगली कर्मेच आपल्या चांगल्या भविष्य निर्माण करतात आणि या कर्मानुसारच विधाता भाग्याला लिहितो, जे कोणीही टाळू शकत नाही. या विचारावर एक शंका उपस्थित केली जाते. जर कर्म आणि भाग्याचे हेच नियम आहेत तर भगवान राम यांनी कोणते वाईट कर्म केले होते ज्यामुळे त्यांना दुःख भोगावे लागले? तर या शंकेचे समाधान दोन प्रकारे आहे. देव आणि मानवामध्ये मोठा फरक आहे. देव या पृथ्वी लोकावर लीला म्हणजे खेळ करण्यासाठी अवतरित होतात, जेणेकरून मनुष्य त्यांच्या जीवनातून हे शिकू शकेल की काय करावे आणि काय करू नये. भगवंतांनी भोगलेले दुःख हे त्यांच्या गतजन्मीचे कर्माचे फळ नसून ते मानवासाठी एक धडा होता. कोणत्या कर्माने भाग्य बिघडेल आणि कोणत्या कर्माने ते सुधारेल हे शिकवण्यासाठी देवांनी लीला केल्या होत्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चांगले कर्म करायला सुद्धा विसरू नका, कारण आपल्या कर्माचे फळ हे आपल्याला याच जन्मी त्याच प्रकारे पुढील जन्मातही मिळणार आहे. धन्यवाद.